तर मित्रांनो, काय मग कसे आहात? आज आपण बिर्याणीचा बेत करणार आहोत आणि आजचं वातावरण मस्त झालेलं आहे, मस्त वारं सुटलेलं आहे. आणि चला तर मग आपण आता हे बघा आमचा डॉगी. आणि आता इथून पुढे आम्ही काम सुरू करतोय. बिर्याणीसाठी कांदा कापायचं काम चालू आहे या ठिकाणी. स्पीड कसं वाटलं कांदा कापायचं तेही सांगा. तुम्हाला जमतो कसा कांदा कापायला? सांभाळून बरं का. कांदा कापून झालेला आहे आणि झाडाला पहा कसे मोठे मोठे इडलिंबू आलेले आहेत. कांदा तळायचं काम चालू झालेलं आहे आणि आता आम्ही कांदा तळून घेत आहोत. छान छान कांदा तळून बिरिस्ता करून घ्यायचा आहे कांदा आपला सगळा मस्तपैकी छानपैकी तळून झाल्यानंतर कांदा काढून घ्यायचा आहे आणि फ्राय झालेला बिरिस्ता झालेला कांदा. आज बिर्याणी बनवण्याचं विशेष कारण हे आहे की आज बबलूचा वाढदिवस आहे.
युट्यूबला होतं काय?
त्यांचं लय चॅनल आहे.
अच्छा, किचनचा पण चॅनल आहे काय?
गृहिणी रोहिणी.
अच्छा, ओके.
देवराज. अरे काय की आरती.
दुसऱ्या बाजूला या वहिनी लोक टोमॅटो कापायचं काम करतायत. खूप छान पद्धतीने बारीक टोमॅटो केलेले आहेत आणि आमचा दादा सगळे मसाले सुट्टे करून ठेवत आहे. छान पद्धतीने कांदाही तळून झालेला आहे. आता आपण बिर्याणीला मसाल्यासाठी सुरुवात करूया. ही बिर्याणी आम्ही थराची बिर्याणी करणार आहे. त्याच्या अगोदर सगळं माल मसाले एकत्र करून त्याचं सगळं फ्राय करून घेणार आहोत. भात आधीच आम्ही पहा उकडून घेतलेला आहे, इळवून घेतलेला आहे असं म्हणतात. त्यानंतर आता पुढे आम्ही सगळे मसाले एकत्र करून झालेले आहेत. टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो असं सगळं मिक्सिंग करून आम्ही आधी फ्राय करून घेतलं. आता त्यात मसाले टाकलेले आहेत. आता आपण यामध्ये गावठी तूप टाकणार आहोत थोडंसं.
पुन्हा आता मस्तपैकी कोथिंबीर मारून हलवून मिक्स करणार आहोत. त्यानंतर आता परत थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ चवीनुसारच टाकायचं. थोडंसं पहिलं कांदा फ्राय करून घेतलेलं तेल परत टाकणार आहोत, ते वायाला जाऊ नये, त्यानेही टेस्ट अजून वाढते. आता आपण पण दीड तासापूर्वी मुरायला ठेवलेलं चिकन ते आता यामध्ये टाकणार आहे. मुरायला ठेवलेल्या चिकनमध्ये आपण दही घेतलेलं, दही टाकलेलं, कांदा लसूणची पेस्टही होती. खूप छान पद्धतीने ते मुरलेलं आहे. आणि आता ते आपण या मसाल्यामध्ये फ्राय केलेल्या मसाल्यामध्ये टाकून मस्तपैकी हलवून घेणार आहोत, मिक्स करणार आहोत. सुटलेला आहे मित्रांनो, मस्तपैकी सुगंध सुटलेला आहे. आता यामध्ये आपण लिंबू पिळूया. टेस्टला लिंबू खूप महत्त्वाचं असतं. आता आपलं चिकन शिजत आलेलं आहे.
यामध्ये आपले चिकन शिजून झाल्यानंतर आपण आता पुढे थर करण्यास सुरुवात करणार आहोत. बिर्याणीचे थर आता करणार आहोत. त्यामध्ये आपण तेल टाकून त्यामध्ये थोडंसं गावठी तूप टाकणार आहोत आणि आता चिकनचा पहिला थर असेल आपला, खालचा जो थर असेल तो चिकनचा असेल, त्यानंतर वरती राईसचा थर असेल, भाताचा थर असेल आणि परत त्याच्यावरती चिकनचा थर असेल. अशा पद्धतीने आपण थर लावून घेणार आहोत. असे थर आपल्याला तीन थर लावायचे आहेत. आता अशा पद्धतीने मित्रांनो आपली बिर्याणी या ठिकाणी रेडी झालेली आहे. आपले असे थर लागल्यानंतर ही अशी छान पद्धतीने बिर्याणी आपली रेडी झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या पद्धतीने आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. मित्रांनो, या खायला.